सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळ्यात आज E P S ninety five पेन्शनधारकांनी आपल्या न्याय हक्कासाठी एल्गार पुकारलाय. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मागण्यांकडे केंद्र सरकारचे लक्ष वेधण्यासाठी धुळे जिल्हा A P S ninety five pensioners फाउंडेशनच्या वतीने खासदार शोभा बच्छाव यांच्या देवपूर येथील निवासस्थानासमोर जोरदार धरणे आंदोलन करण्यात आलंय. दरमहा नऊ हजार रुपये पेन्शन आणि मोफत आरोग्य सुविधा या प्रमुख मागण्यांसाठी शेकडो निवृत्तीधारक या आंदोलनात सहभागी झाले होते. आपल्या हक्काच्या पैशांसाठी वयोवृद्ध पेन्शनधारकांना रस्त्यावर उतरावे लागल्याने प्रशासनाप्रती तीव्र संताप व्यक्त केला जातोय. आयुष्यभर विविध क्षेत्रात घाम गाळूनही निवृत्तीनंतर हातात मिळणारी तुटपुंजी पेन्शन ही E P S ninety five धारकांची मुख्य व्यथा आहे. या पेन्शन योजनेत एकोणीसशे पंच्याण्णव पासून कोणतीही समाधानकारक वाढ झालेली नाही. परिणामी अनेक ज्येष्ठांना आजही हजार रुपयांपेक्षा कमी पेन्शनवर दिवस काढावे लागत आहे. सर्वोच्च न्यायालयाचे निकाल आणि भगतसिंग कोश्यारी समितीच्या शिफारशी असूनही केंद्र सरकार आणि ई पी एफ ओ प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. नऊ हजार रुपये पेन्शन, महागाई भत्ता आणि मोफत आरोग्य सेवा मिळावी या मागणीसाठी आज खासदारांच्या घराबाहेर घोषणाबाजी करण्यात आली आहे. येत्या बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या देशव्यापी आंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आला असून अर्थसंकल्पात या मागण्यांचा विचार न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा पवित्रा धुळ्यातील पेन्शनधारकांनी घेतलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
नमस्कार, मी देवीसिंग जाधव, राष्ट्रीय संघर्ष समितीचा धुळे जिल्ह्याचा तसेच उत्तर महाराष्ट्राचा अध्यक्ष. गेल्या दहा वर्षापासून अल्पपेन्शनधारक एकशे सत्त्याऐंशी आस्थापनातील पेन्श एक्क्याऐंशी लाख पेन्शनर्स करता हा आमचा पेन्शनचा लढा सुरू आहे. कमांडर अशोक राऊत साहेब आणि त्यांच्या नेतृत्वाखाली सत्तावीस राज्यातनं हा लढा सुरू आहे. वर्षभर सातत्याने वेगवेगळ्या राज्यातून जाऊन पेन्शनर्समध्ये जागृती निर्माण करण्याचं काम राष्ट्रीय संघर्ष समितीची टीम करते. आजच्या निमित्ताने बोलायचं म्हटलं की आमच्या पेन्शनर्सच्या चार मागण्या आहेत की साडेसात हजार रुपये पेन्शनने त्याला महागाई भत्ता मिळाला पाहिजे, जेणेकरून दोन्ही वृद्ध पेन्शनर आणि त्याच्या वारसांना जगायचं असेल ते आठ ते दहा हजार रुपये एवढं पेन्शन मिळालं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की आजच्या काळामध्ये आरोग्य सुविधा जर म्हटल्या तर या अत्यंत वेळखाऊ आणि पैशाचा अपव्यय करणाऱ्या आहेत. त्याकरता वृद्ध पेन्शनर्स पती पत्नींना मोफत आरोग्य सुविधा मिळाव्यात, त्या देखील चांगल्या क्वालिटीच्या मिळाव्यात. तिसरा मुद्दा असा आहे की सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयानुसार कुठलाही भेदभाव न करता ज्या पेन्शनर्सना त्यांच्या वास्तव पगारावर किंवा हायर पेन्शन हवं असेल तर त्यांना तो लाभ द्यावा. आणि चौथा मुद्दा असा आहे की ज्यावेळेला ही पेन्शनची स्कीम लावली त्यावेळेला आमचे काही बंधू त्या काळामध्ये असं म्हणत होते की एवढ्याशा रकमेने आपल्याला पेन्शन काय मिळणार.
त्याच पेन्शनसाठी वंचित आहेत आणि म्हणून सामाजिक सुरक्षा आणि दायित्व याचा विचार करता जे लोक ई पी एस पंच्याण्णव पेन्शन स्कीमचे सदस्य नाहीत त्यांना देखील रुपये पाच हजार आणि महागाई भत्ता लागू करावा, ह्या चार प्रमुख मागण्या आहेत. त्याच्या पलीकडे अजून एक विषय असा आहे की एक नऊ चौदा नंतर आपण ज्या संस्थांमधून बाहेर पडलो त्या संस्थांमध्ये काम करणारी जी आत्ताची वर्किंग पिढी आहे त्यांना आजही सरकार प्रॉव्हिडंट फंड एम्प्लॉईचा आणि एम्प्लॉयरचा दोघांचा येतो, पण त्यांना पेन्शनचं स्टेटस दिलेलं नाही, त्यांना आजही पेन्शनचं मेंबर केलेलं नाही आणि म्हणून त्यांना देखील मेंबर करावं ही आमची मागणी आहे. धन्यवाद. आज आता हे जे आहे आदरणीय खासदार शोभाताई बच्छाव या जशा निवडून आल्या तशा दोन हजार चोवीसपासून तर चोवीस आणि पंचवीस या दोन्ही वर्षात त्यांनी त्यांचं योगदान दिलं. पण देशाचं दुर्दैव असं आहे की विरोधी पक्षाचे किंवा विपक्षाच्या लोकांचं हे सरकार ऐकून घेत नाही आणि असंही असताना महाराष्ट्रातील जवळपास बत्तीस खासदारांनी दिल्लीच्या जंतर मंतरवर आपल्याला साथ दिली, संसदेच्या बाहेर देखील त्यांनी आपल्याला आपला विषय मांडला आणि त्याकरता ताईंच्या बंगल्यासमोर आपण आंदोलनासाठी नाही परंतु हे जे निवेदन देतोय याच्यातले काही मुद्दे आपल्याला समजून सांगायचे होते, त्याकरता आपण इथे जमलोय. धन्यवाद.